तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख मिलती रही है।
मित्रांनो, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, सनी देओलचा एका चित्रपटातील हा डायलॉग आता इथे मॅच होऊ लागलाय. नेमकं मी काय म्हणू लागलो तुम्हाला नेमकं समजलंच असेल तर सर्वप्रथम तर शेतकरी बांधवांनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. तर मी Yogesh Pable आणि आपण पाहता ते Yogesh Pable 2.0 हे आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, गेल्या मागच्या 2 ते 2.5 महिन्यापासून कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी खूप मोठ्या घोषणा होऊन गेल्या. त्याच्या माध्यमातून एक GR पण निर्गमित करण्यात आला जवळपास 13 सप्टेंबर 2024 रोजी आणि त्याच्या माध्यमातून जवळजवळ शेतकरी बांधवांनो 1900 कोटी रुपयाचा विचार केला असता तर 2000 कोटी रुपयाचा निधी हा कापूस सोयाबीन अनुदान उत्पादक शेतकऱ्यांसाठी जे अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले त्यांच्याकरता तो निधी पण जाहीर करण्यात आलेला आहे. परंतु अद्याप काही ते वाटप झालेले नाही. सुरुवातीला तारीख दिली ती होती शेतकरी बांधवांनो 10 सप्टेंबर, त्याच्यानंतर 11 सप्टेंबर, त्याच्यानंतर 14 सप्टेंबर, 16 सप्टेंबर आणि आता फायनली शेतकरी बांधवांनो आता मागील काही काळामध्ये जसं की एक आठवड्यापूर्वी एक तारीख देण्यात आली होती 26 सप्टेंबर, म्हणजेच की ती तारीख होऊन पण गेली शेतकरी बांधवांनो. तर ती तारीखीच्या माध्यमातून जे की मुख्यमंत्री सॉरी मित्रांनो आपल्या भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी एका जिल्हास्तरीय एका जिल्हा महोत्सव सोहळ्यामध्ये त्या येणार होते आणि त्यांच्या माध्यमातून काय हे कापूस आणि सोयाबीन जे अर्थसहाय्य अनुदान आहे ते मंजूर करण्यात म्हणजेच की वितरण करण्यात येणार होतं. परंतु आता परत त्याच्यामध्ये तारीख वाढ करण्यात आली राज्य शासनाच्या माध्यमातून तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून. तर मित्रांनो, नेमकं कापूस आणि सोयाबीन अनुदान कधी भेटणार फायनली या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया, का भेटणारच नाही हे पण आपण जाणून घेऊया आणि कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना आता त्यात पात्र, कारण की त्यांच्या माध्यमातून बरेच काही शेतकऱ्यांचे अर्ज डिसअप्रूव्हल करण्यात आले, बरेच काही शेतकऱ्यांना अपात्र ठरवण्यात आलं आणि मोजक्याच काही शेतकऱ्यांना पात्र करण्यात येऊ लागले. तर नेमकं काय यांचं शेतकरी मित्रांनो काय नेमकं यांचा घोळ आहे सध्याची स्थितीला राज्य शासनाचा चालू, म्हणजेच काही जणांचं म्हणणं आलं की सरकारच्या तिजोरीत एकही रुपया नाही आणि रिकामतोड सरकार ह्या त्या योजना लागू करायला लागल्या, असे बऱ्याच काही टिप्पण्या कॉमेंट्स जे की बऱ्याच काही व्हिडिओजमध्ये मी त्यांच्या बघितल्या. तर मित्रांनो, काय नेमकं सत्य आपण थोडक्यात जाणून घ्या. तर आता जे की मित्रांनो लेटेस्टमध्ये एक शासनाच्या माध्यमातून एक अहवालपत्र समोर आलंय, एक शासनाने म्हणजे शासनाच्या माध्यमातून एक अपडेट समोर आले. आता परत जे की कापूस आणि सोयाबीन अनुदानासंदर्भातील जी तारीख त्यांनी 26 सप्टेंबर दिलेली होती शेतकऱ्यांनो, आता परत ती तारीख पुढे ढकलण्यात आली, पुढे लावण्यात आली. म्हणजे की तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हा डायलॉग तिथेच मॅच होऊ लागला सर्वतः. तर ते शेतकऱ्यांना आता बरेच काही त्यांनी अटी लागू करण्यात आलेल्या आहेत, जसं की ज्या शेतकऱ्यांनी आपले याची जी की 2 सप्टेंबर 2023 मध्ये आपल्या पिकाचा पीक पायरा तर ते नोंद होता त्यांनाच ते अनुदान जे की मिळणार होतं. त्याच्यानंतर काही त्यांचं म्हणणं पडलं की परत जे बऱ्याच काही शेतकरी बांधवांचे जवळजवळ शेतकऱ्यांना तुम्हाला सांगितलं की जवळजवळ 98 लाखाहून अधिक शेतकरी, 97 ते 98 लाख शेतकऱ्यांचे अर्ज तिथे अप्रुव्हल झाले. तर त्यांच्यापैकी शेतकरी म्हणजे विचार केला असता तर 70 लाखाहून अधिकच शेतकऱ्यांचे जे की 70, 68 ते 70 लाख शेतकऱ्यांचे जे की हमीपत्र, हरकत प्रमाणपत्र हे सर्व काही याचा डेटा त्यांच्याकडे गोळा झाला. त्याच्या तत्पश्चात पण शेतकरी बांधवांनो आता त्यांचं म्हणणं पडलं की आता परत धनंजय मुंडेचे की आपल्या महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री आता त्यांनी लेटेस्टमध्ये एक पत्रकारांशी बोलत असताना त्यांनी एक घोषणा केली की त्याच्यामध्ये पण खूप जास्त त्रुटी आल्या, त्याच्यामुळे आता परत याच्यात आता तारीख वाढ करण्यात येऊ लागली. याच्यात आमची गलती नाही बरं की शेतकऱ्यांची गलती, त्यांच्याकडून जे येणारे अर्ज आहे, जे येणारे सर्व काही त्यांचा डेटा आहे, सर्व काही न हरकत प्रमाणपत्र किंवा इतर एक कागदपत्र आहे ते आमच्याकडे वेळीच पोहोचू नाही लागले, याच्यामुळे आम्हाला याच्यात आता तारीख वाढ करण्यात पडू लागली. आता त्यांनी पहिल्यांदा काय सांगितलं होतं शेतकरी बांधवांनो की जवळजवळ ज्या शेतकऱ्यांचे अर्ज अप्रूव्हल झाले, ज्या शेतकऱ्यांचे सर्व काही फॉर्म वगैरे सर्व काही व्यवस्थितरित्या सबमिट झालेले, अशा शेतकऱ्यांना आम्ही जे की 26 सप्टेंबर रोजी हे अनुदान वाटप करणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो आता तुम्हाला फायनल तारीख सांगतो, त्यांच्या माध्यमातून परत फायनल तारीख जी की 29 सप्टेंबर 2024 रोजी माननीय नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून ते वितरण होणार आहे. एका जिल्हास्तरीय मेळाव्यामध्ये ते येणार आहे नरेंद्र मोदी आणि त्यांच्या माध्यमातून परत जे की ते वितरण होणार आहे. आता बऱ्याच काही शेतकरी बांधवांचे प्रश्न पडले, नेमके भेटणार की नाही भेटणार, तर शेतकरी बांधवांनो त्याचा निधी हा राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे. हे गैरसमज तुमच्यात असेल तर काढून टाका, कारण की अनुदान नक्कीच भेटणार आहे. परंतु काय होऊ लागले की शासनाकडे आता सध्याच्या स्थितीला काय झालंय की जसं की आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो आता तिसरा आणि चौथा हप्ता होता शेतकरी बांधवांनो, आता तिसरा आणि सॉरी मित्रांनो तिसरा हप्ता, आता तिसऱ्या हप्त्याचं जे निधी त्यांनी म्हणजेच की आता बऱ्याच काही महिलांना तिसरा हप्ता भेटून गेला आणि ज्या महिलांना अद्याप पहिला दुसरा तिसरा भेटला नव्हता अशा महिलांना 4,500 रुपये आणि ज्या महिलांना समज पहिला भेटला होता अशा महिलांना 1,500 रुपये असे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये काल DBTच्या माध्यमातून येऊन गेले. सर्व काही महिलांना आता 1,500 रुपयाचा जो तिसरा हप्ता होता ते भेटून गेला. तर याच कारणामुळे कापूस आणि सोयाबीन अनुदानासंदर्भातील जो पण निधी राज्य शासनाकडे जमा होता तो निधी इथंच संपून गेला असं मला तरी वाटू लागले आणि बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून समोर येऊ लागले. परंतु आता कापूस आणि सोयाबीन अनुदान जे शेतकरी म्हणून ते अर्थसहाय्य जे ते आता त्यांनी सांगितलं की 29 सप्टेंबर फायनल तारीख त्यांनी आता डिक्लेअर करण्यात आली आहे की फायनल तारीख 29 सप्टेंबर रोजी आम्ही हे अर्थसहाय्य शेतकऱ्याच्या थेट DBTने त्यांच्या अकाउंटमध्ये वाटप करण्यात येईल. 2 हेक्टर मर्यादेपर्यंत 10,000 रुपये ज्या शेतकऱ्यांचे 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर कापूस अशा शेतकऱ्यांना शेतकरी म्हणून 20,000 रुपये असं अनुदान त्यांनी वाटप असं त्यांनी ठरवले, जे की मी तुम्हाला पहिलं पण सांगितलं होतं. तर हे कापूस आणि सोयाबीन अनुदान संदर्भातील महत्त्वाचं अपडेट होतं, ज्याच्यात की तारीख वाढ राज्य शासनाच्या तसेच केंद्र वित्त विभागाच्या माध्यमातून करण्यात आली. तर जे मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक नक्कीच करा. तुम्हाला काय वाटतं तुमची राय कमेंट करून नक्की सांगा आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा शेतकरी बांधवांनो. आणि यातून तुम्हाला एक माहिती ही पण सांगू शकतो की परत पण याच्यात तारीख वाढ होऊ शकते, याचं फिक्स मी माझ्या पद्धतीने सांगू शकत नाही 29, कारण की शासनाने बऱ्याच काही तारखा फिक्स केल्या परंतु त्या तारखेला ते आलं नाही. आता 29 म्हणताऐवजी जर की 10 ऑक्टोबरपर्यंत पण जाऊ शकतं किंवा त्याच्यापेक्षा पण तारखेचा जास्त वेळ भेटू शकतो. परंतु केंद्र सॉरी मित्रांनो राज्य शासनाच्या तसं वित्त विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलं की आता 29 सप्टेंबर फायनल तारीख आहे. तर तुम्हाला काय वाटतं तुमच्या राय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.